अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस आणि या दिवशी आलेले आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येतच असते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा असते आणि या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हनुमानांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव हा देखील साजरा केला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी पृथ्वीवरती माता लक्ष्मी तत्व, हनुमान तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. इच्छापूर्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छा असली तरी ती तुमची पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, करणी, बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी बघा स्नानाला विशेष असे महत्त्व दिले जाते. या दिवशी गंगा नदीवरती स्नान करून भगवान शिव, भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान श्री हनुमानांची पूजा केली जाते. हे स्नान केले तर बघा अनेक जन्मांमध्ये केलेली पापे जी आहेत तर ती नष्ट होतात आणि प्रखर पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते. तसेच आपल्या कामामध्ये येणारे अडथळे हे देखील दूर होत असतात. परंतु आता सर्वांनाच बघा पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. अशावेळी तुम्ही काय करू शकता की घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकली तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि आयुष्यातील सर्व अडचणी या देखील दूर होत असतात. जेव्हा आपण या वस्तू टाकून स्नान करत असतो तेव्हा आपल्या शरीराचे शुद्धीकरण जे आहे तर ते होत असतं आणि आपले शरीर पवित्र होत असते. जेव्हा आपलं शरीर पवित्र असतं तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. जर आपल्याला कुणी नजरबाधा केलेली असेल, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, बऱ्याच वेळा आपण घरातून जेव्हा बाहेर जातो, एखाद्या कामासाठी बाहेर जातो, तिथे गेल्यानंतर ती जागा चांगली नसते. अशा वेळी ती त्या ठिकाणची नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामध्ये येत असते आणि आपल्यामध्ये जेव्हा नकारात्मकता येत असते, वाढते, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. आणि म्हणून पौर्णिमा, अमावस्या या तिथींना स्नानाला विशेष असे महत्त्व दिले जाते. या दिवशी स्नान केले तर आपल्यामध्ये असणारे सगळे दोष निगेटिव्हिटी नष्ट होऊन आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होत असतं. तसेच हे स्नान केल्याने प्रखर पितृदोष देखील दूर होतो. पितृदोष जर आपलं बघा पितृ जर आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तर मग बघा, जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, कोणतीही गोष्ट जी आहे तर ती तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची कोणतीही इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला सतत अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावे तसे यश येत नसेल, तर तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू नक्की टाका. आता तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन देखील स्नान करू शकता. तुमच्या आजूबाजूला जवळ जर एखादी पवित्र नदी असेल, गंगा नदी असेल, तिथे जाऊन तुम्ही स्नान जे आहे तर ते करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावरती हे जे स्नान आहे तर ते आपल्याला करायचे आहे, कारण हनुमानांचा जन्म हा सूर्योदयापूर्वीच झाला होता आणि म्हणूनच आपल्याला हे स्नान देखील सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. कमीत कमी तुम्ही सहा वाजेपर्यंत हे जे स्नान आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी तेव्हा जे स्नान करतील, ज्यावेळेस स्नान करतील त्यावेळेस तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून स्नान करायचे आहे. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीचं पाणी काढल्यानंतर बघा, पाणी आंघोळीसाठी शक्यतो कोमटच घ्यावं. जर शक्य असेल तर थंड देखील पाणी तुम्ही वापरू शकता, नसेल तर मग तुम्ही गरम पाणी घेतलं तरी देखील चालेल. आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे गंगाजल. आता आपण पवित्र गंगेवरती तर जाऊ शकत नाही, परंतु आपल्याला गंगाजलाचे दोन ते चार थेंब जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे गंगाजल जर तुम्ही पवित्र नदीमधून आणलेले असेल तर तरी चालेल, नसेल तर मग तुमच्या घराजवळ जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं तिथून बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये ना गंगाजलाची बाटली जी आहे तर ती असतेच. आणि ही बाटली जास्त नाही, फक्त तीस ते पस्तीस रुपयांना अगदी सहजपणे मिळून जाते. तर ते गंगाजल जे आहे ना तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू जी आहे तर ते म्हणजे काळे तीळ. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास असेल आणि या दिवशी जर तुम्ही काळे तीळ टाकून स्नान केले तर प्रखर पितृदोष हा दूर होतोच. तसेच आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. म्हणून एक चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच तुम्हाला वारंवार एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, तुमचा शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल तर असा शत्रू त्रास, शत्रू दोष नष्ट होण्यासाठी तुम्हाला एक पिंपळाचं पान देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला शत्रूंचा त्रास नसेल तर तुम्ही हे पान नाही टाकलं तरी देखील चालेल, पण शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर असे शत्रू नष्ट होण्यासाठी एक पिंपळाचे पान जे आहे तर ते आवर्जून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तसेच तुम्हाला कोणी काही करणी बाधा केलेली असेल, तुमच्या काही मध्ये काही जर नकारात्मकता असेल, दोष असतील, आजारपण असतील, या सारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर हनुमान जयंती आहे तर हनुमानांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. यामुळे आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दुःख, कष्ट नष्ट होतात आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे किंवा हर हर गंगे हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात. बघा, स्नान करत असताना डायरेक्ट डोक्यावरून पाणी घ्यायचं नाहीये. तर मग तुम्हाला काय करायचं आहे की स्नान करत असताना जसं मी सांगितलं की डायरेक्ट आहे ना तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं नसतं किंवा गुडघ्यावरती पाणी ओतून घेत असतं. तर या स्नानाला सुरुवात करत असताना मग करताना हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही जर सर्वप्रथम पहिला जो मग आहे भरून घ्यायचा आहे आणि तो मग जो आहे तर तो तुम्हाला उजव्या खांद्यावरती घ्यायचा आहे आणि नंतर डाव्या खांद्यावरती घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे जे स्नान आहे तर ते करायचं आहे. आणि हे स्नान करून झाल्यानंतर थोडंसं पाणी जे आहे ते तुम्हाला हातामध्ये घेऊन सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे आणि ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणून थोडेसे जल जे आहे तर ते सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्यानंतर मग तुमच्या घराजवळ बघा जर हनुमानांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हनुमानाला रुईच्या पानांची माळ, त्याचबरोबर एक नारळ, खडीसाखर, काळे उडीद, काळे तीळ आणि तेल या ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून अर्पण करायच्या आहेत. यामुळे आपल्या कुंडलीमधील जर काही दोष असतील, आपले काही ग्रह जर कमकुवत असतील तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी देखील दूर होतात. सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत असतात. जर शक्य असेल तर हनुमानांच्या मंदिरामध्ये बसून तुम्ही एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान जे आहे तर ते करायचं आहे आणि काही सेवा आणि उपाय ते देखील तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.